नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनलवर सृष्टीमय रहस्य. आज आपण एक असा प्रश्न घेऊन आलो आहोत जो लाखो भक्तांच्या मनात दरवर्षी जन्माष्टमीच्या रात्री उमटतो. श्रीकृष्ण खरंच जन्माष्टमीच्या रात्री पृथ्वीवर येतो का? शेकडो वर्षापासून जेव्हा मध्यरात्र होते, म्हणजे रात्री 12 वाजता, भक्तांचे डोळे झोपलेले नसतात, ते डोळे प्रतीक्षेत असतात. मंदिरात 10 वेळा साफसफाई केली जाते. बालकृष्णाच्या झोक्याची सजावट पूर्ण प्रेमाने केली जाते आणि बासरीच्या आवाजात एकच प्रश्न, आज येणार का तो? भागवत पुराण, हरिवंश, महाभारत आणि विष्णुपुराण या ग्रंथांमध्ये श्रीकृष्णाचा जन्म हा कालाच्या केंद्रबिंदूवर घडल्याचं सांगितलं गेलं आहे. परित्राणे साधूनाम विनाशाय च दुष्कृताम, म्हणजेच जेव्हा अधर्म वाढतो आणि धर्म कमकुवत होतो तेव्हा ईश्वर स्वतः जन्म घेतो. श्रीकृष्णाचा जन्म देखील असाच होता. कारागृहात, संकटाच्या काळात, परंतु दिव्यता घेऊन. मग आजच्या काळात काय खरंच येतो का? हे समजण्यासाठी आपल्याला दोन गोष्टी समजाव्या लागतील. एक म्हणजे ईश्वर शरीरात येतो का आणि दुसरा म्हणजे भक्तांच्या मनात येतो का? श्रीकृष्णाचा जन्म काही सामान्य नव्हता. मथुरेतील कारागृह रात्र, डरावनी परिस्थिती. जन्म झाल्यावर वासुदेवांनी त्याला पाण्याच्या प्रवाहात घेऊन गोकुळात नेताना आकाशही शांत होतं, यमुनेचे पाणी थांबतं आणि सर्प त्याचं छत्र धरतो. हे सगळं कोणत्या दिव्यतेचं लक्षण होतं? श्रीकृष्ण म्हणजे संकटातही शांती. श्रीकृष्ण म्हणजे अंधारातही प्रकाश. भारतभर, विशेषतः वृंदावन, द्वारका, पंढरपूर, नाथद्वारा अशा ठिकाणी अनेक भक्तांनी अनुभव सांगितले आहेत. झोका हलतो, कुणी त्याला ढकलत नाही, पण तो हळूवार डुलतो. फुलं पडतात, मंदिरात अचानक फूल खाली पडतात, जणू कुणीतरी आपल्या आल्याचं संकेत देतंय. दिवा तेजस्वी होतो, एका क्षणात दीप तेजाने भरून जातो. झोपेत दर्शन होतं. काहींना रात्री स्वप्नात बालकृष्ण येतो आणि हसतो. ईश्वराचं आगमन हा नेहमी शरीरानेच असतो असं नाही. कधी तो एक भावना असतो, कधी तो एक प्रकाश बनून येतो आणि कधी तो मौनात प्रकट होतो. मन, वचन आणि कर्माने जेव्हा आपण त्याला आमंत्रण देतो तेव्हा तो येतो. जेव्हा भक्त अहंकार विसरतो, मन पूर्णतः शांत करतो आणि प्रेमाने देवाकडे बघतो, तेव्हा कृष्ण त्या भक्ताच्या अंतःकरणात प्रवेश करतो. तो तुझ्या मनातच जन्म घेतो. म्हणूनच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या रात्री जर तू पूर्ण श्रद्धेने, प्रेमाने, निस्सीम भक्तीने त्याला बोलावलं तर त्याला येण्याशिवाय पर्यायच राहत नाही. एका पौराणिक कथेनुसार जन्माष्टमीच्या रात्री श्रीकृष्ण एका क्षणासाठी गोकुळ, मथुरा आणि वृंदावन या ठिकाणी दिव्य रूपात प्रकट होतो. काही पुराणांमध्ये असंही म्हटलं आहे की जन्माष्टमीच्या मध्यरात्री आकाशात एक विशेष कंपने तयार होते. जिथे ज्याचं मन शुद्ध असतं तिथे तो एक क्षण का होईना प्रकट होतो. तो प्रत्येकाच्या घरी जात नाही, तो येतो फक्त तिथेच जिथे प्रेम असतं पण अहंकार नाही. आरती असते पण दिखावा नाही. झोका असतो पण हृदयातून, आणि ज्याचं मन एक झोका झालंय त्याच्यासाठीच. जन्माष्टमीच्या रात्री 11:30 वाजता शांत बसा, डोळे बंद करा, दिवा लावा आणि फक्त हे म्हणा, कृष्णा मी रिकामा आहे, तू भरून टाक या जीवनरूपी कारागृहात तू ये, तूच माझा मुकुंद आहेस. हो, तो येतो, पण तो येतो काळ्या रात्रीत नव्हे, तर आपल्या शुद्ध भावनेच्या प्रकाशात तो येतो. जेव्हा तू त्याला मनापासून हाक मारतोस तो येतो. जेव्हा मी संपतं आणि कृष्ण उरतो. जन्माष्टमी ही फक्त कथा, परंपरा, कीर्तन किंवा उपवास नाही, ती एक संधी आहे स्वतःच्या आतल्या कृष्णाला जन्म देण्याची. तो बाहेर नाही येत, तो तर आतच असतो, फक्त तू त्याचं द्वार उघडावं लागतं. हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्शला असेल तर कृपया जय श्रीकृष्ण कमेंट करा आणि अशीच भक्तिपूर्ण माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करा. जय श्रीकृष्ण, जय मुरलीधर, जय गोविंद.